देशामध्ये संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरवच केला. विरोधकांकडे आज कोणतेही मुद्दे राहिलेले नाहीत, त्यामुळे संविधान बदलाची भाषा करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकशाही नव्हे तर विरोधकांचे अस्तित्व धोक्यात आले असल्याची टीका पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील बोलत होते. पक्षाचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, महिला जिल्हाध्यक्ष जयाताई गायकवाड, शहर जिल्हाध्यक्ष अनुप पाटोळे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, उत्तर महाराष्ट्राचे सचिव अजय साळवे यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष या प्रसंगी उपस्थित होते. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील दहा वर्षात झालेल्या योजनारूपी कामांमुळे देशातील सर्व समाज घटक एकत्रित आलेत. आठवले साहेबांसारख्या नेतृत्वाला देशपातळीवर काम करण्याची संधी दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय वयोश्री योजना यशस्वीपणे राबवली गेली. नगर जिल्हा या योजनेत अग्रस्थानी राहिला असल्याचे त्यांनी सांगितले. काँग्रेस पक्षाने नेहमीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अन्याय केला. आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे सामाजिक न्यायाची प्रक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात संपूर्ण देशात राबवली. संविधानाचा सन्मान म्हणून देशात संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तरीही विरोधक जाणीवपूर्वक संविधान धोक्यात आल्याची करीत असलेली टीका अत्यंत निरर्थक आहे. संविधान आणि लोकशाही कुठेही धोक्यात आलेली नाही, तर या विरोधकांचे राजकारण धोक्यात आल्याने जाणीवपूर्वक अस्तित्वासाठी अशी वक्तव्य केली जात असल्याचे नामदार विखे पाटील यांनी म्हटले आहे. राज्य सरकारने इंदू मिल येथील जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला. लंडन येथील त्यांच्या निवासस्थानालाही स्मारकाचा दर्जा दिला. महाविकास आघाडीला हे कधी सुचले नाही. केवळ सामाजिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असल्याची टीका त्यांनी केली. या प्रसंगी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना विजयासाठी गावोगावी तसेच वाड्या वस्त्यांवर जाऊन मतदारांशी संपर्क साधण्याचे आवाहन मंत्री विखे पाटील यांनी केले. संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांनीही याप्रसंगी मार्गदर्शन केले.